सगळीकडे ढोल पिटले जातात की आपली अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर, म्हणजे आपण नऊ वर्ष अर्थमंत्रीपद सांभाळलं, यावरून मी खरं तर हा उपप्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो की सगळेजण पाहतात की आपली अर्थव्यवस्था पाचव्या याच्यावर आहे आणि आता आपण तिसऱ्या क्रमांकावर पोहोचणार आहोत, हे एकीकडे सांगितलं जातं आणि त्याचवेळी दुसरीकडे माननीय पंतप्रधान खरं तर रेवडी कल्चरवर बोलतात दिल्लीमध्ये आणि नंतर सांगतात की ऐंशी करोड लोकांना हे मोफत राशन दिलं जाणार आहे. गरिबांना राशन मिळणं याविषयी दुमत नाही, पण ही तफावत आहे, हा विरोधाभास आहे. एकीकडे अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आणि दुसरीकडे ऐंशी करोड लोकांना मोफत राशन द्यावं लागतंय. तर या अर्थव्यवस्थेचं नेमकं गुपित काय आहे?
नाही, असं आहे की एक तर अठरा टक्के जी एस टी झालेलं आहे. प्रचंड ग्राहकांच्या खिशातून प्रचंड पैसे सरकारला चालवण्यासाठी काढले जातात. पेट्रोल डिझेलवर आहे, सामान्य टूथपेस्टपासून काही तुम्ही खरेदी केला, अन्न खरेदी केलं पॅक्ड, तर त्याच्यावरही आता टॅक्स भरावा लागतो पाच टक्के. त्यामुळं प्रचंड लोकांच्याकडून पैसे काढायचं काम चालू आहे आणि त्याच्या बेस्टवर ही इकॉनॉमी टिकवण्याचा इकॉनॉमिक बॅलन्स साधला जातोय. आणि दुसऱ्या बाजूने आपल्या देशामध्ये गरिबी आणि श्रीमंती ह्याच्यातलं अंतर वाढायला लागलेलं आहे. आकडेवारी आता माझ्याकडे नाही आहे, पण किती लोक श्रीमंत झाले, काही मुठभर लोकांच्याकडे ही सगळी ऐंशी नव्वद टक्के संपत्ती आहे, म्हणजे उरलेले ऐंशी टक्के लोकांच्याकडे दहा वीस टक्के संपत्ती आहे. अशी देशातली विरोधाभास तयार झालेला आहे, डिस्क्रिपन्सी तयार झालेली आहे आणि ठराविक लोकांचे उद्योग देशात फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, त्यांना प्रचंड मोठ्या संध्या मिळालेल्या आहेत आणि त्यामुळे या देशात एअरपोर्टपासून रेल्वेपासून सगळ्यांचंच खाजगीकरण केलेलं आहे. जे काँग्रेसनं मिळवलं आणि निर्माण केलं ते हळूहळू विकण्याचं काम झालेलं आहे आणि ते विकताना या देशात कोण घेऊ शकतं, ठराविक लोकच घेऊ शकतात. त्यामुळे ती दुसरी मोनोपॉली तयार होऊन सरकारचा कंट्रोल कमी होणार आणि खाजगी लोकांच्या हातात या देशाच्या अर्थकारणाची सगळी सूत्र जातील, असं हळूहळू डिस्पॅरिटी तयार झालेली आहे. त्यामुळे हे सगळेच धोके आपल्याला भांडवलशाही जगातले धोके आत्तापर्यंत साम्यवादाचा धोरण नेहरूंच्यापासून आजपर्यंत सांभाळलं, त्याचं कारणच हे होतं की या देशात जो गरीब वर्ग आहे त्याच्यावर अन्याय होऊ नये, त्याचं शोषण होऊ नये. शोषणाच्या विरोधात व्यवस्था आहे हे साम्यवादी विचारसरणीचं द्योतक. पण भांडवलशाही, भांडवलप्रधान लोकशाहीमध्ये आज ज्याच्याकडे भांडवल आहे तो पुढे जातोय, ज्याच्याकडे भांडवल नाही त्यांनी त्याच्या दारात जाऊन नोकरी करणे, दुसरा पर्याय नाही. आणि अशात जो गरीब वर्ग, आता आरक्षणाचा विषय एवढा गाजतोय महाराष्ट्रात, पण सरकार जर खाजगीकरण करायला लागलं तर आंदोलन कोणासाठी? नोकऱ्या मिळवण्यासाठी. आरक्षण कशासाठी? तर नोकरीत आम्हाला वाटा मिळायला पाहिजे. पण त्या नोकऱ्यांची संख्याच जर आम्ही कमी केली असली तर तुम्ही किती आंदोलन करा. दहा लाखाच्या ऐवजी आम्ही सात लाखावर नोकऱ्या आणल्या तर त्यात तुमचं काय टक्केवारी असेल ते आरक्षण भांडत बसा. पण तिकडं मोठा वर्ग असा आहे की जो नोकरीपासून वंचित आहे आणि खाजगीकरण झाल्यामुळं कामगार, नोकर सगळ्यांच्याच मर्यादा आलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरच परिस्थिती बघता दारिद्र्य, दारिद्र्याच्या खाईत ढकलले गेलेले लोक आणि या देशातल्या व्यवस्थेपासून वंचित असणारे किंवा सुखाच्या मार्गापासून दूर असणारी जी लोकं आहेत त्यांची संख्या या काळात वाढली आहे. ठीक आहे, कोणाची तरी जगात दोन नंबर तीन नंबर श्रीमंत कोणीतरी झाला असेल, पण झोपडीतल्या माणसाला फरक नाही पडलेला, तो अजून गरीब झालाय कारण त्याच्या रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे.